मंडळी, तुमची रास सुद्धा मेष, कुंभ आणि मीन आहे का? कारण या तीनही राशींना सध्या साडेसातीचा काळ सुरू आहे. शिवाय यंदाचा हनुमान जन्मोत्सव हा खूपच भारी योग घेऊन आलाय. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी खास उपाय आणि मार्गदर्शन आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण शनिवार आणि हनुमान जन्मोत्सव एकत्र आल्यानं आता या दिवशी जर योग्य त्या पद्धतीनं पूजा उपाय केले तर शनीची साडेसाती सुद्धा वाकडी होण्यास मदत मिळेल आणि हनुमंताचा वरदहस्त कायम या राशीच्या लोकांवर राहील. चला तर मग बघूया मेष, कुंभ आणि मीन राशींनी ह्या दिवशी काय करावं आणि या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात काय चांगलं घडणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्यासाठी त्यांनी काय करावं तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून लाल रंगाची वस्त्र परिधान करावी. हनुमान चालिसा 11 वेळा मनापासून म्हणावी. हनुमंताला गूळ, चणे, लाल फुलं आणि सिंदूर अर्पण करावा. त्यानंतर ओम हम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शनिदेवांसाठी काळी वस्त्र आणि लोखंड दान करावं. याचा मेष राशीच्या लोकांना काय फायदा होईल तर नवीन संधी मिळतील, विशेषतः नोकरी व्यवसायात संधी मिळेल. मनातला गोंधळ, चिडचिड कमी होईल. नवीन जबाबदाऱ्या आत्मविश्वासानं हाताळतील. हनुमंताच्या कृपेनं पुढे जाताना अडथळे बाजूला होतील. कारण मेष राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा पहिला टप्पा असल्यामुळे सुरुवातीला थोडं चित्त अस्थिर वाटेल, पण हनुमान भक्तीचा आधार घेतला तर सगळं सुरळीत होईल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. तर मेष राशीच्या लोकांनी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हा एक उपाय नक्की करून पाहावा, कारण या दिवशी शनिवार आहे आणि हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. हा एकत्र योग शनीच्या साडेसातीचे परिणाम कमी करण्यास नक्कीच मदत करतो असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त त्रास होत नाही, मात्र यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे असं म्हणतात. तरीसुद्धा आपण आपल्याला लाभ मिळवून घेण्यासाठी शनिवारी म्हणजे हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काही उपाय नक्कीच करावेत. ते म्हणजे संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन तेल आणि तिळाचा दिवा लावावा. आपण हनुमान मंदिरात चपलेशिवाय जावं आणि त्यांना चरणाभिषेक करावा. हनुमान बाहुक किंवा सुंदरकांड वाचावं, हे फार उत्तम मानलं जातं.
शिवाय गरजूंना काळ्या वस्तू, उडीद डाळ आणि तेल दान करावं. याचे लाभ काय होतात तर मागील सर्व अडथळे मिटतात. जे थांबलेलं काम होतं ते पूर्णत्वास होईल. आर्थिक अडचणी हलक्या होतील आणि आत्मबल शिवाय आरोग्य सुधारेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा शेवटचा काळ आहे, त्यामुळे थोडी सवलत आहे. हनुमंताची कृपा तुमच्यावर या काळामध्ये राहील आणि जीवनात स्थैर्य येईल. कुटुंबात समजूतदारी आणि समाधान वाढेल. त्यानंतरची तिसरी रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा मधला म्हणजे दुसरा टप्पा सुरू आहे. साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये फार त्रास होतो असं सांगितलं जातं, पण साडेसाती ही केवळ संकट नाही तर ती शिकण्याची वेळ आहे. काही संकट आलीच तरी त्यातून काही ना काहीतरी शिकावं आणि मन शांत ठेवावं. मात्र साडेसातीच्या या काळामध्ये खूपच त्रास होत असेल तर त्यासाठी आपण हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एक खास उपाय करू शकता. तो म्हणजे सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करून सकाळी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान अष्टकम किंवा बजरंग बाणाचं पठण करावं. याचबरोबर दररोज ओम हम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र दर गुरुवारी किंवा शनिवारी म्हटला तरी चालेल. याचबरोबर आणखी एक खास उपाय म्हणजे एक लाल रेशमी दोरा त्याला गाठी मारून तो हनुमानजींच्या चरणी अर्पण करावा. म्हणजे साडेसातीच्या संकटांना या गाठी बांधल्यासारखं होईल. शिवाय गरजू व्यक्तींना या काळात फळे आणि पाणी दान करावं. याचे लाभ काय होतील तर साडेसातीच्या काळामध्ये आपल्याला खूप मानसिक त्रास होऊ शकतो, तो त्रास कमी होईल. मनातील भीती आणि नकारात्मकता दूर होईल, आरोग्य सुधारेल आणि घरात शांतता राहील. हनुमंताची कृपा कामात यश प्राप्त करून देण्यास मदत करेल. कारण साडेसातीच्या दुसऱ्या काळामध्ये आपण भावनिक असाल, पण हनुमंतावर श्रद्धा ठेवलीत, भक्ती आणि संयम ठेवलात तर शनीचा फटका कमी होण्यास मदत मिळेल. काम हळूहळू पटापट पूर्ण होतील. थोडक्यात काय तर शनीचा वार आणि हनुमान जन्मोत्सव हे एकत्र येणं म्हणजे मोठा योगच मानला गेलाय. हा दिवस म्हणजे आपल्या साडेसातीला ब्रेक देण्याची नवी संधी आहे. फक्त मनापासून आपण हे उपाय केलेत आणि हनुमंतावर पूर्ण श्रद्धा ठेवलीत तर आपल्याला आयुष्यात काही नको, बाकी त्यांची कृपा सगळं करून देतील. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. मेष, कुंभ आणि मीन या राशींवर असलेल्या साडेसातीच्या त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी केलेले हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. श्रद्धा, भक्ती आणि नियमानं केलेल्या या उपायांमुळे मन शांती, आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यास मदत होते. म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायांनी साडेसातीच्या संकटातून नक्कीच सुटका मिळते. हा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. तर या हनुमान जन्मोत्सवाला या उपायांचा अवलंब करा आणि साडेसातीच्या त्रासांपासून सुटका मिळवा. यश, शांती आणि समृद्धीकडे वाटचाल करा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.